सोयाबीनवरील अळी. बाजीराव राहिंज, मुक्काम पोस्ट पिंपरणे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर आपल्यासोबत आहेत. बाजीराव पाटील, आपण सोयाबीनला जिगरा सुपर मारलं होतं, त्याच्यासोबत डॉक्टर जी मारलं होतं आणि त्याच्यासोबत फ्लोरा पण मारलं होतं.
हो. हो.
ह्याच्या आधी आपण एक व्हिडिओ केला होता.
हो.
सोयाबीनला आळीला त्यावेळेस तर तुम्ही सांगितलं होतं रिझल्ट एकदम जबरदस्त आला.
आला आला हो.
परत आळी आली का हो?
अजून नाही आली आली परत.
अजून नाही आली.
नाही.
किती महिने झाले, किती दिवस झाले ते मारलेलं साधारणतः?
महिना होऊन गेला असेल.
एक महिना होऊन गेलेला आहे.
हम्म.
अजून कुठंतरी दिसते अशी?
नाही नाही नाही, कुठंच नाही.
अजिबात नाही, बघायला सुद्धा नाही.
बघायला सुद्धा नाही. नाही.
सोयाबीनला किती वेळा आळीनाशक फवारा लागतं? ह्याच्या आधीचा अनुभव?
याच्या आधी 3 वेळा मारत होतो मी.
3 वेळा मारलं होतं.
हो.
आज 30 ऑगस्ट तारीख आहे. राहिंज स्वतः सांगतायत की त्यांनी याच्या अगोदर सोयाबीनला 3-3 वेळा फवारण्या घेतल्या त्या आळीनाशकाच्या. आता जिगरा सुपर पॉवर प्लस पण दिलं नव्हतं, सुपर दिलेलं होतं.
नाही नाही, जिगरा
जिगरा सुपर मारून साधारणतः एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, अजूनपर्यंत आळी नाही.
नाही.
आणि काय वाटतं आता?
आता येणार बी नाही आता.
आता येणार पण नाही आता.
नाही.
आणि शेंगाची जी क्वालिटी आहे, शेंगाची क्वालिटी आणि शेंगाचं वजन आहे, आपण इकडे पाहू शकता. शेंगांची जी क्वालिटी आहे ती पहा. शेंगांचं जे सेटिंग आहे ते अशा पद्धतीने आहे. शेंगांच्या क्वालिटीमध्ये आणि फ्लोरा सुपरमुळं तुम्हाला
ही शेंग आहे, ही शेंग आहे ना जास्त लांब आणि जाड आहे.
जास्त लांब आणि जाड आहे दरवेळेपेक्षा, त्याचं परिणाम उत्पन्नामध्ये निश्चित दिसणार आहे.
जाड आहे. हो. निश्चित होईल. अजून त्याच्यामध्ये दाणे तयार नाही झाले. आता पापड्याचे अजून अजून भरायचे राहील.
डॉक्टरजीचा, फ्लोराचा आणि जिगराचा मिळून एकच स्प्रे घेतला.
हो हो.
आम्ही जे सांगतो की शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कमी करण्याचं आमचं मिशन आहे, आम्ही अतिशयोक्ती बोलतो का खरंच त्या दृष्टिकोनातून आमचं काम आहे?
हो.
काय वाटतंय?
नाही, मग आता आमचे 2 स्प्रे वाचले म्हणजे खर्च कमी झाला ना.
2 स्प्रे वाचले का नाही?
हो.
2 स्प्रे वाचले म्हणजे खरोखरीच. आणि मला एक सांगावं, बऱ्याच वेळेला लोकांना लोक डाऊट घेतात फार की बाबा शेतकऱ्याला अगोदर काहीतरी वाढून चढून सांगायला लावतात की काय, किंवा शेतकऱ्याला काय त्या शेतकरी मित्र असतात की काय, किंवा ते शेतकरी पाहुणे असतात की काय, असं काय आहे का?
हो. नाही नाही, तुम्ही कुठं बीड, आम्ही कुठं नगर, अहिल्यानगर.
<laughs> असं काही नाहीये ना?
नाही नाही.
असं काहीही नाहीये. कारण की डॉक्टर नॉर्मन अर्नेस्ट बोरलॉग ज्या व्यक्तीचं नाव आपण कंपनीला दिलेलं आहे ते इतके महान शास्त्रज्ञ होते की जागतिक हरित क्रांतीचा, जी पहिली जागतिक हरित क्रांतीचा जो उदय झाला तो उदय बोरलॉग साहेबांमुळे झाला आणि त्याचे बीजारोपण भारतातून झालं होतं 1960च्या दशकामध्ये. आणि जगाच्या पाठीवरचे एकमेव कृषी शास्त्रज्ञ आहेत ज्यांना कृषी मधल्या कामासाठी नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. ह्या शास्त्रज्ञाचं नाव कंपनीला देणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कंपनीला देण्यासारखं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिल्यानंतर जसं आपण चुकीचं काम करू शकत नाही, तसं डॉक्टर नॉर्मन अर्नेस्ट बोरलॉग ह्या शास्त्रज्ञाचं किंवा ह्या महान व्यक्तीचं नाव दिल्यानंतर आपण शेतकऱ्यांची स्वप्नात देखील फसवणूक करू शकत नाही किंवा खोटे आश्वासनाने खोटे दावे देऊ शकत नाहीत. आतापर्यंत आपण जे जे कमिटमेंट दिल्या होत्या की मी तुम्हाला हे म्हटलं होतं की तुम्हाला दुसऱ्या फवारणीची गरज पडणार नाही,
हो, गरज नाही पडणार म्हणे, आणि जर तुम्हाला गरज पडली तर पैसे देऊ नका म्हटले होते.
जर गरज पडली तर पैसे देऊ नका हे सुद्धा म्हटलं होतं.
हो, देऊ नका म्हणे, चॅलेंज केलं होतं.
ते बरोबर आहे, 100% गरज पडलेली नाही.
हो, 100% बरोबर. नाही, गरजच नाही पडली. हो.
तर Norman Borlaug Agriculture India Private Limited मध्ये आजपर्यंत ज्या पण शेतकऱ्यांनी आपले प्रॉडक्ट वापरले त्या सर्व शेतकऱ्यांचं समाधान एवढं पराकोटीचं आहे की आम्हाला पैसे किती मिळतात किंवा आम्ही किती पैसे कमवतो ह्यापेक्षा आम्ही शेतकऱ्यांचं जे समाधान आहे आणि त्यांचं जे चेहऱ्यावरचा हसू आहे हे आमच्या साठी प्रचंड लाखमोलाचं आहे. परत निश्चितच भेटू पुन्हा एकदा. धन्यवाद.